या निवडणुकीत तुम्ही कुणाला मतदान करणार?
आपला कोल्हापूरचा जर विकास व्हायचा असेल तर महायुती जी आहे त्याला आमच्या सर्वांचं मतदान असेल.
आमचं मतदान महायुतीलाच असेल.
माझं मत महायुतीला.
महायुतीलाच असणार माझंही मत.
माझं मत महायुतीलाच.
माझे मत महायुतीलाच असणार.
का बरं महायुतीलाच का मतदान करणार तुम्ही?
आरोग्याच्या भरपूर चांगल्या सुविधा महायुतीनं आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आत्ता चालू आहे लाडकी बहीण योजना, तीसुद्धा सुरळीत चालूच आहे आणि अशा अजून वेगवेगळ्या सुविधा आम्हाला मिळतील याची आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. त्यामुळं आमचं मत महायुतीलाच असणार आहे.
लाडकी बहीण योजना असू दे किंवा आरोग्यविषयक योजना असू देत, मुलींसाठी जे फ्री शिक्षण करण्यात आलेलं आहे ती योजना असू दे, केंद्रात जशी युती आहे तसं राज्यात तसंच कोल्हापुराच्या आपल्या महानगरपालिकेत पण महायुती यावी हीच आमची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही महायुतीला जिथं विकास तिथं आमचं मत असणार आहे.
केंद्रात महायुती आहे, राज्यात महायुती आहे, तर कोल्हापुरात सुद्धा महायुतीच असली पाहिजे आणि आमचा विकास जास्तीत जास्त झाला पाहिजे.
परत लाडकी बहीण सगळ्या लेडीजची जिव्हाळ्याची, त्यामुळे माझं मत महायुतीलाच असेल.
लाडकी बहीण योजना, धान्य, रेशनचे धान्य वगैरे हे सगळं आपल्यापर्यंत पोचवले, त्यामुळे माझंही मत महायुतीलाच असणार.
ज्येष्ठ जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी एस टीचं तिकीट मोफत असल्यामुळे माझंही मत महायुतीलाच असणार.
मुलींसाठी मोफत शिक्षण आहे.
माझं मत महायुतीला, कारण महिलांसाठी एस टीचा हाफ तिकीट व ज्येष्ठांसाठी मोफत आणि मुलींसाठी मोफत शिक्षण, धान्य मोफत मिळते.
आमच्या तरुण पिढीचा कल हा सगळा त्या विकासासाठी चालू आहे आणि त्याबद्दल ज मोफतसुद्धा शिक्षण चालू केलेलं आहे.
आपल्या महायुतीचे आत्ता सध्याचे जे उमेदवार आहेत जसं की माधवी पाटीलताई आणि विजय देसाई, त्यांनी पद नसताना देखील आपल्या या भागामध्ये खूप कामे केलेली आहेत. शारंगधर देशमुख सर आणि संगीताताई यांची कामे तर सगळ्यांनी पाहिलेलीच आहेत. त्यामुळे आम्हाला पुढून इथून पुढे जर असाच विकास आम्हाला जर पाहिजे असेल तर आम्हाला महायुतीला निवडून आणणं गरजेचंच आहे.
ह्या भागातले उमेदवार माधवीताई पाटील, रिंकूदा, परत सारंग साहेब आणि संगीताताई खूप काही कामं केली आहेत, त्याच्यासाठी ते आम्हाला पाहिजेत. आमची पुढची कामं जी व्हायची आहेत ना त्याच्यासाठी तेच आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजेत. आणि रिंकूदा तर आमच्या घरातला माणूस आहे.
हे चारही उमेदवार चांगले आहेत आणि चा त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा आहेत आणि हे आम्हाला इथं आमच्या भागात पाहिजे.
केंद्रात युती, राज्यात युती, कोल्हापुरात पण महायुती. लाडक्या बहिणींचं मत लाडक्या महायुतीलाच.
लाडक्या बहिणींची लाडकी महायुती.